देवळाली प्रवरा तालुका राहुरी येथील आठवडे बाजारात दोन तरुणांनी पंधरा ते वीस मोबाईल चोरले. चोरी करताना बाजारातील काही तरुणांनी रंगेहात पकडल्यानंतर या दोन तरुणांची यथेच्छ धुलाई करण्यात आली आहे. काही जागृत नागरिकांनी दोन्ही चोरांना पोलिसांच्या ताब्यात देण्याची विनंती केली. देवळाली प्रवरात पोलीस आउ आउटपोस्ट आहेत, परंतु ते अनेक दोन वर्षांपासून बंद अवस्थेत आहे. या पोलीस चौकीसाठी सहा नियुक्ती असतानाही या पोलीस चौकीकडे एकही पोलीस फिरकत नाही. त्या दोन चोरांना ताब्यात घेण्यासाठी राहुरी पोलीस ठाण्यातून दोन पोलीस तब्बल तीन तासांनी पोहोचले. पकडलेल्या मोबाईल चोरांविरोधात रात्री उशिरापर्यंत कोणताही गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता. पोलीस चौकी बंद असल्यानं नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. याबाबत समजलेली माहिती अशी की देवळाली प्रवरा आठवडे बाजारात दोन मोबाईल चोरांनी धुमाकूळ घातला. दुपारी तीन वाजता भाजीपाला घेत असलेल्या बाजारकरूंचा खिशातील मोबाईल चोरताना दुसऱ्या बाजारकरूंना रंगेहात पकडलं. दोन्ही चोरांना रंगेहात पकडले. त्यांचे दोन साथीदार पळून जाण्यात यशस्वी ठरले. या दोन चोरांना पकडून बाजाराच्या बाहेर आणल्यानंतर यथेच्छ धुलाई केली. त्यांना होत असलेली मारहाण पाहून एका जागृत नागरिकानं त्यास पोलीस चौकीत घेऊन जा असं सुचवलं, परंतु देवळाली प्रवरातील पोलीस चौकी गेल्या दोन वर्षांपासून बंद अवस्थेत आहे. अखेर राहुरी पोलीस ठाण्यात एका सुज्ञ नागरिकानं फोन करून मोबाईल चोरांची माहिती दिली. तब्बल तीन तासानं म्हणजे सायंकाळी साडेसहा वाजता पोलीस देवळाली प्रवरात पोहोचले. दोन्ही चोरांना पोलिसांनी ताब्यात घेऊन राहुरी पोलीस ठाण्यात घेऊन गेले. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या दोन्ही मोबाईल चोरांविरोधात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता. देवळाली प्रवरातील पोलीस चौकी गेल्या दोन वर्षांपासून बंद अवस्थेत असल्यानं देवळाली प्रवरात गुन्हेगारांचं साम्राज्य वाढत चाललंय. मध्यंतरी मुलीस पळून नेल्याने दोन गटात तुफान हाणामारी होऊन जाळपोळ करण्यात आली. अनेक घटना ताज्या असतानाही पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी पोलीस चौकी उघडी ठेवण्याबाबत कोणताही निर्णय घेतला नाही. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.